शेती हा माझा व्यवसाय आहे.
शेती हा माझा व्यवसाय आहे.
सारे शेतकरी हे माझे बांधव आहेत.
सारे शेतकरी हे माझे बांधव आहेत.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या
माझ्या शेतातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या पिकांचा मला अभिमान आहे.
पिकांचा मला अभिमान आहे. त्या पिकांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
त्या पिकांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
मी माझ्या शेतीचा निसर्गाचा आणि मित्रकीटकांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
मी माझ्या शेतीचा निसर्गाचा आणि मित्रकीटकांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझी शेती आणि शेतकरी बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
माझी शेती आणि शेतकरी बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
यातच माझे सौख्य सामावले आहे. धन्यवाद.
बुरशी आलेली याच्यावर, हे बघ, हे जे ना याला बुरशी नाशक आणि याला जे पोटॅश राहतं आपलं त्याची कमी आहे.
हा रोग लाल्या पडतोय. का बर? त्याच्यावर मावा तुडतुड्यांचा प्रादुर्भाव जास्त झाला.
हा डाल किडा आहे पहा, हा मावा खातो, आफिड्स म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये मावा, मावा भक्षक म्हणतो याला, दुसरं नाव याचं मावा भक्षक. हा हा मावा खातो म्हणून याला मावा भक्षक म्हणतात.
मावाला खातो तो, मावा कीटकला खातो तो, मावा खातो मित्र कीटक येतो.
हा तर याला मारायचं नाही किंवा याच्यावर हे जर जास्त दिसले तर याच्यात माव्याचा अटॅक कमी होऊन जातो. हे काय बनवलेलं आहे? हा पक्षी थांबे का बरं बनवतो आपण? हा पक्षी थांबा आपण एकरी पाच ते दहा लावायचे किंवा एकरी पाच ते दहा लावायचे. याच्यावर पक्षी बसायला येतात. पक्ष्यांना काय ते सूक्ष्म आळ्या वगैरे ज्या राहतात आपल्याला ज्या डोळ्याने दिसत नाही त्या पक्ष्यांना दिसतात. जसे आपण नांगरतो तेव्हा पक्षी आपल्या शेतामध्ये बगळे वगैरे जे आळ्या खात राहतात तसं ज्यांना बी दिसतात. हे काय करतात, वीस ते तीस टक्के आळ्या ज्या आहेत आपल्या शेतातल्या त्या खाऊन टाकतात. त्या आळीचा प्रादुर्भाव आहे हे कमी करण्यासाठी एकरी किती लावायचे आहेत आपल्याला, पाच ते दहा असे पक्षी थांबे बनवायचे. आता या शेतामध्ये आजूबाजूला काहीच नाही, पक्ष्यांना बसायला काहीच नाही, त्या झाडावर बसले बी तर त्यांना दिसणार नाही.
त्या खर्च आहे का काही? तुम्हाला काही बाहेरून आणायचंय का? मग याच्यामुळे तुमचं काय वाचणार आहे? खर्च वाचणार आहे ना. म्हणजे घरच्या घरी आपण काहीतरी बनवतोय, आपल्या शेतातल्या वस्तूंपासून तयार करतोय, म्हणजे आपला आर्थिक आर्थिक नुकसान वाचवतोय, म्हणजे फवारणीचा खर्च वाचतोय आणि याच्यामुळे आपण घरातल्या वस्तूंपासून उपयोग करतो आहे.
एक आळी किती शंभर दोनशे अंडे देईल, पाचशे अंडे देते कमीत कमी, म्हणजे पुढचे पाचशे किडे नष्ट होऊन जाते. एक.
हे खाल्लं तर हा
हे हे आम्ही का सांगतोय तुम्हाला ते फेरोमोन ट्रॅपचं, हे पक्षी थांब्यांचं, चिकट सापळ्याचं, तुमचा जो आर्थिक जास्त खर्च होतोय फवारणीचा, तो खर्च वाचण्यासाठी आम्ही शेतीशाळेच्या माध्यमातून तुम्हाला ह्या सोप्या सोप्या गोष्टी शिकवतोय की जेणेकरून तुमचा जो खर्च आहे तो वाचायला पाहिजे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याचा तुमच्या शेतामध्ये वापर करा. आता पुढचं आम्ही हे फेरोमोन ट्रॅप दाखवतो, चला.
फेरोमन सापळा इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये कामगंध सापळा. आता याच्यात एक असा ल्यूर येतो, हे पहा, हा गुलाबी बोंडाळीसाठी आहे. त्याला म्हणतात पेक्टिनोलूर. प्रत्येक आळीसाठी वेगवेगळा हे राहतो वास. लूर म्हणजे काय? गंध. आता जसं आपल्या याच्यात हे राहतं वेगवेगळं आपण सेन्स करतो, तसं हे र- जे राहतं कीटक जे राहतं त्यांचं हे वेगळं राहतं त्यांचं.
आपल्याला कोणत्याही गोष्टीचा छान वास येतो, खराब वास येतो, त्याच्याने आपण म्हणजे समजू शकते, ओळखू शकते. तसं हे इथं जी गोळी लावली असते ना, ते कीटकांना त्या गोळीचा वास येतो आणि ते त्याच्याकडे
हा, आणि हे काय म्हणजे
वासामुळे ते गोळा होत आहे.
आकर्षले जातात त्या गोळीकडे.
कॉन्टॅक्ट करण्याची पद्धत आहे त्यांची. म्हणजे आपलं जे पीक राहिलं त्याच्यापेक्षा एक फूट ते दीड फूट वरती राहतं, कारण की जे पतंग राहतात उडणारे त्यांचा वावर वरतीच राहतो इथं. राहू द्या, राहू द्या.
आणि ही गोळी काढताना
किती लावलं आपण? एक फूट वरती लावलाय कपाशीच्या. त्यालाही लूर म्हणतात, याला हा लूर राहतो. त्याला काय करायचं, असं बांधला इथं हे, याला एक खाली पिशवी आहे, इथं खाली पॅक केलेली आहे, याला रबर लावलेला आहे.
इथं बांधून द्यायचं
ज्यात किडे साचले का ते पिशवी काढून घ्यायची, खाली काढून घ्यायचे.
खाली
हे हे तसं तसं राहू द्यायचं. बाकीचा हा ल्यूर जो आहे तो महिनाभरांनी पंधरा वीस दिवसांनी बदलून टाकायचा.
बदलून फक्त इथं जी लूरची गोळी लावणार ना, तर हाताचा
हं.
ही जी गोळी ना, ही हे बघा, ही पडली ना, ही गोळी इथं लावावं लागते.
स्पर्श नाही होऊ द्यायचा, हाताचा स्पर्श होऊ द्यायचा नाही त्याला,
याच्या इथं मध्ये आणि त्याला हाताचा स्पर्श होऊ द्यायचा नाही, कारण की वास राहतो त्याचा, तो डिस्टर्ब होऊन जाईल किंवा तो वास चालला जाईल.
तो चालला जातो,
त्याला लावल तो इथं गोळी लावली, त्याला इथं असा सेट करून दिला.
पॅक करून द्यायचा.
ठीक आहे, याच्यामध्ये हम्म हे झाला. आता तो आला इथून इथं घुसला, इथं मध्ये पडला तर पडला तो मध्ये
इथे पिशवीत पडला मग त्याला बाहेर निघायला चान्स
बाहेर
बाहेर नाही.
नाही.
निघता येत नाही त्याला.
हा.
म्हणजे तेवढ्या आळी किडी जर याच्यात संगळले तर समजा, आणि ते एक आळी कितीतरी आळ्यांना जन्म घालते, मग तिथं आपलं तो पण एक खर्च वाचतो फवारणी.
हम्म. आता याला कपाशीसाठी वेगळं राहतं, म्हणजे प्रत्येक आळीसाठी वेगवेगळा गंध राहतो तो ल्यूर. बाकीचा सापळा सेम राहील तुमचा. आता ब- ही जे राहतं आपलं मक्कीसाठी वेगळा राहील, कपाशीसाठी वेगळा राहील, तूर मूग उडीदसाठी वेगळा राहील, किंवा जे फळ पिकं घेतात शेतकरी त्याच्यासाठी एक फ्रूट फ्लायचा ट्रॅप राहतो.
ट्रॅप मध्ये आळ्या किडी संगळल्या की आपण समजायचं की आता आपल्या शेतात फवारणीची गरज आहे.
हम्म.
केव्हा जेव्हा ती पिशवी म्हणजे नाहीये, म्हणजे याला फवारणीची गरज नाही.
याच्यात आता नाही येत ना आळ्या, म्हणजे इथं बोंड आळी आलेली नाही अजून. इथं जर ते पतंग दिसले तुम्हाला तर इथं अटॅक जायला सुरुवात झालेली आहे. पहिले आपण नीम ऑइल मारायचं, पाच टक्के नीम ऑइल. तर नीम ऑइलने बी कंट्रोल नाही झालं, परत इथं दिसताच आपल्याला, मग केमिकल आणायचे.
याच्यात आळ्या संगळल्यानंतर फवारणीची सुरुवात करायची, नाही तर पहिले पहिले फवारणी मारायची नाही.
आणि कंट्रोल प्लॉट कोणता आहे?
असं बघितलं लगेच त्याच्यानंतर मग हे पानं बघितले, त्याच्यामध्ये आम्हाला शत्रुकीड जास्त दिसले यावेळेस. दुसऱ्या कीडमध्ये
हे बघायला लावलं.
कैऱ्या मोजायला लावल्या.
परत झाड
कणी खुंटला.
कणी फुटली, त्याच्यामुळे झाडचा घेर वाढतो हे असं असं.
फांद्या वाढल्या की त्याची फुलं वाढतात, मग बोंड वाढतात. आता किती एका झाडाला बोंड आणि पाते?
मोजले का तुम्ही?
काही काही झाडांना पंचवीस आहेत, काहींना तीस आहेत, काहींना कमी आहे. असं आहे. काहींना पन्नास.
पन्नास.
यामध्ये आम्ही क- कपाशीचे निरीक्षण केले अं, अहिरराव यांच्या मळ्यामध्ये. त्यातमध्ये कपाशीची उंची, त्यानंतर कपाशीचा घेर अं, हा मोजण्यात कसा मोजायचा काय आम्हाला ते पण शिकलो आम्ही. त्यानंतर त्यात शत्रू किडे कोणते होते, मित्र किडे कोणते होते, त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला अं, समजा अं, कशी म्हणजे त्या किड्यांपासून संरक्षण करता येईल, त्यासाठी कोणकोणते स्तंभ उभारायचे, कोणते ते पिवळा स्तंभ ते कसे वापर म्हणजे आपला आर्थिक बचत होऊ शकते. त्याच्यानंतर मग फवारणी करायची की नाही करायची ते किड्यांच्या याच्यावरून लगेच समजून जाईल. असे दोन तीन स्तंभ शिकले आम्ही, कामगंध म्हणून आणि फेरोमोन तेच, आणि पक्षी स्तंभ पण पाहिला.
स्तंभ थांबे, पक्षी थांबे. कोणते कोणते मित्री किडे आणि शत्रू किडे बघितले याच्यामध्ये?
मित्र किडा सर एकच पाहिला डाल किडा. शत्रू जास्त पाहिले.
डाल किडा का? बरं, आणि शत्रू किडे कोणते बघितले?
जास्त पाहिले. मावा, तुडतुडे, पांढरी माशी.
वा.